नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची बातमी, सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी संदर्भात महत्वाचा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सध्या लागू असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या वेतन श्रेणीमधील वेतन त्रुटीमध्ये सुधारणा करण्यासाठी वित्त विभागाने महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सामान्य प्रशासन विभागाने एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी संदर्भात महत्त्वाचा निर्णय. वित्त विभागाच्या दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस ची स्थापना करण्यात आली असून समितीस स्थापनेच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत शासनास अहवाल सादर करावयाचा आहे. माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरिता पुढील प्रमाणे वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस ची स्थापना करण्यात आलेली आहे. राज्य शासनाचे सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव अध्यक्ष, अपर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग सदस्य, अपर मुख्य सचिव व्यय वित्त विभाग. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी आता श्रीमती वृषाली भिंगारडे कक्ष अधिकारी जलसंपदा विभाग यांची सेवा अधिग्रहित धरून उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी सहा महिने किंवा समिती आपला अहवाल शासनास सादर करण्यापर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात सदरची सेवा अधिग्रहित करण्यात आली आहे. याबाबतचा शासन आदेश सामान्य प्रशासन विभागाने पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काढलेला आहे. धन्यवाद.